नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. अं, मकामध्ये स्प्रिंकलर चालू आहे. नानाने येऊन मोटर चालू केली ती. आता पायपा पायपाला येजं पालेलं आहे तर गुलाळी पायपा ती जोडायचा, सरेने लावायचं पाणी. दोन तीन दिवस झालं मकामध्येच पाणी चालू आहे. केलं स्प्रिंकलरचं पाणी बंद, लावलंय सरेमध्ये पाणी. साडेसहा वाजलेत, दारा ते काढायच्या जाऊन. हौद पाणी हौद भरून ठेवायचेत पाणी ना. जायचं घरी आता. चालू आहे पाणी. लई जाऊस तर जाते जातात काकऱ्या काढायला. राहिल्या तर उद्या घ्यायच्या भिजून. पिंकलर जोडलेलं पण भिजले चांगले. निसवली मका समधी तर तुरी आलेत मकाला. केली तुटी ते खाल्ल्या पण हौदा चालू, वारला पण हौद भरायला चालू आहे. लेट जाऊस भरतं या. दोन्ही पण हौद भरून ठेवायचे, म्हणजे इळभर जनावराला पाणी पुरतं या. डिझेल ते आणले ट्रॅक्टरला, ट्रॅक्टर नांगरायला चालू आहे. डिझेल आणून दिलं शेतामध्ये. साडेनऊ वाजले तर त्याचे बैल ते पाणी पाजायचे, शेडमध्ये बांधायचे बैल. आज होळी आहे, सण पण आहे. गुळी आणायचं उद्याच्यालाच आणायचे गुळी. गुळीन घास घेऊन जायचं जाताना. आज होळी आहे, होळीचा सण आहे. शेतामध्ये आलो होतो, ट्रॅक्टरचं डिझेल थोडं राहिलं होतं म्हणून डिझेल पंपावून जाऊन आणलं, रान येऊन आणलं डिझेल. शेतामध्ये आणून ठेवले. जायचं घरी आता. बैल ती पाणी पाजायचे, शेडमध्ये बांधायचे बैल. गहू झाकून ठेवलेत, चवळं टाकलं गव्हावर गोळा करून ती वाळायला टा टाकले चवळ्यावर आणून ती आबाळ आलं म्हणून गोळा करून ठेवायचे. गोळा करून ठेवले तर तेवढं चवळा झाकले. ज्वारी राहिली तेवढी ज्वारी गोळा करायची. पहिलं ती पाणी पाजले. आले तीन वाजले. गव्हावर चवळ झाकून ठेवलंय. पुन्हा काल गुळी आणलेलं आहे, ती गाडी खाली करायची. गाडीमध्ये ते तसंच गुळी त्याच्यावर चवळ झाकून ठेवायचं.
झाकतो चवाळ. चार वाजलेत. गव्हावर ज्वारी पण झाकून घेतलं. झाकाय चवाळ चवाळ ह्याच्यावर. आबाळ पण लय येले. झाकलं गुळीवर चवाळ. आता गौरीवर पण झाकून घ्यायचं. पाऊस यायला लागलाय. गहू ते जा झाकले तर काही ज्वारीचे पोते भरून ठेवले. आबाळ आलतं मागा, आता ऊन पण पडले, थेंब चालू झाले तर उन्हाळ्यातला पाऊस यायला. वारं पण सुटलंय. झाकलं समजा झाकून ठेवलंय. कडबा तेवढा उघडा राहिलाय.